नमस्कार. झगमगत्या विश्वातून अनेक दुःखद व धक्कादायक बातम्या समोर येत आहेत. आपल्या अभिनयाची भुरळ पाडणाऱ्या अनेक दिग्गज कलाकारांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला आहे. अशातच पुन्हा एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या मुलाचे निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो सुप्रसिद्ध अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी Y N Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, भाभीजी घर पर है या मालिकेत डॉक्टरची भूमिका साकारणारा अभिनेता जीतू गुप्ता यांच्या मुलाचे निधन झाले आहे. त्यांच्या मुलाचे नाव आयुष होते. एकोणीसशे वर्षी त्याने अखेरचा श्वास घेतला. हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असलेल्या मुलाचा फोटो जीतूने पोस्ट केला होता. त्याने देवाकडे माझ्या मुलासाठी प्रार्थना करा, कारण यावेळी माझ्या मुलाची प्रकृती खूपच चिंताजनक आहे. मी अजिबात बोलण्याच्या मनस्थितीत नाही, असं त्यांनी सांगितले होते. मात्र अखेर त्यांच्या मुलाची प्राणज्योत मालवली आहे. त्याच्या अशा निधनावर त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे जीतू गुप्ता यांच्या मुलाला भावपूर्ण श्रद्धांजली.